जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवन नाम समास दुसरा गणेश स्तवन नाम. श्रीराम समर्थ. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा. माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यास वदवावे. कृपा कटाक्षे करुणी तुझये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षक काळे. दास्यत्व कीजे. येता कृपेची निजउडी, विघ्ने कापती बापुडी, होऊन जाती देशधडी नाम मात्रे. म्हणोनि नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदि करुणी हरिहर, अमर वंदिती. वंदुनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्वसिद्धी, आघात अडथाळे उपाधी, बांधू सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोणिया मन, पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुलत, हरुषे निर्भर उद्दित, सुप्रसन्न वदनू. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंदूर चर्चिला. नाना सुगंध परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपद कुळे, झुंकार शब्दे. मुरडी व शुंडा दंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणक्षणा मदस्तवी. 14 विद्यांचा गोसावी, हरस्व लोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडे फडे कर्णथापा. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडले तळपती नीळ, वरी जडिले झमकती. दंत शुभ्र सद्धट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. लवथवीत मलपे दोंत, वेष्टित कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद वाजती झनत्कारे. चतुर्भुज लंबोदर, कासे कसिला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभी कमळी, टकमका पाहे. नानायती कुसुममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदयकमळा, वरी पदक शोभे. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अति प्रीती. नटनाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदुंग भरोवरी, उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण लावण्यखानी. रुणझुणा वाजती नुपुरे, वांकी बोभाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे पाऊले दोनी. ईश्वर सभेशी आली शोभा, दिव्यांबराची फाकली प्रभा, साहित्य विषयी सुलभा, अष्टनायका होती. ऐसा सर्वांगी सद्गुरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता, मतिप्रकाश होये भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती, तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिनाहुनी हीन, तेची सुप्रचित भजन स्वार्थ, कल्लो चंडी विनायका. ऐसा गणेश मंगळमूर्ती, तो म्या स्तविला येथामती, वाञ्छा धरुण चित्ती परमार्थाची. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे गणेशस्तवन्नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.